राजकारणात तू का भाग घेतो आणि फटाके का फोडतो याचा राग येत सहा युवक खाजगी स्कॉर्पिओ वाहनात येत फिर्यादी आणि त्यांचा मित्र पानटपरीजवळ गप्पागोष्टी करत असतानाच सहा युवकांनी दोघांना लोखंडी रॉड, लाकडी दांडकानं डोक्यावर आणि सर्व अंगावर बेदम मारहाण करून रक्तबंबाळ करून दुखापत करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना शनिवार रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास लोणखेडा, तालुका शहादा येथे घडली आहे. शनिवारी दिनांक बावीस जून रोजी रात्रीच्या साडेदहाच्या वाजण्याच्या सुमारास फिर्यादी गणेश उर्फ प्रीतम शांतीलाल पाटील आणि त्यांचा मित्र जितेंद्र राजू ठाकरे हे दोघे फिर्यादी गणेश पाटील यांची लोणखेडा चौफुली लगत असलेल्या श्रीराम पान सेंटरजवळ गप्पा मारत असताना आरोपी जगदीश रंजन रंगदास वयवर्ष सव्वीस, राजू उर्फ समाधान यशवंत कोळी वयवर्ष सव्वीस, किरण बादलसिंग ठाकरे वयवर्ष चौतीस, किरण पवार रोहनसिंग बादलसिंग ठाकरे वयवर्ष सव्वीस आणि भरोसा नगीन मोरे वयवर्ष चौतीस, बजरंगनगर सर्व राहणार लोणखेडा हे सर्व संशयित आरोपी भरोसा मोरे याचा महिंद्रा कंपनीच्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ क्रमांक एम एच चार डी आर चौऱ्याण्णव सत्तेचाळीस या वाहनातून येत पानटपरीवर उभे असलेल्या फिर्यादी गणेश पाटील यास तू राजकारणात का भाग घेतो, फटाके का फोडतो असं बोलून गणेश पाटील आणि त्यांचा मित्र जितेंद्र ठाकरे या दोघांना लोखंडी रॉडनं आणि लाकडी दंडुक्यानं डोक्यावर आणि पाठीवर मारहाण करत गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. गणेश पाटील यांचे पानटपरी सेंटर लगत असलेल्या लोकांना देखील मारहाण करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यानंतर संशयित आरोपी यांनी आणलेल्या महिंद्रा कंपनीच्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ वाहनात जबरदस्तीने गणेश पाटील यास टाकून डोंगरगाव चौफुलीच्या कॉर्नरला फेकून संशयित आरोपी फरार झाले होते. शनिवारी रात्रीच्या वेळेस मुसळधार पाऊस सुरू असताना फिर्यादी आणि त्यांचा मित्र जितेंद्र ठाकरे यांना सहा युवकांनी जबर मारहाण करत असल्याची माहिती शहादा पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना मिळाली. त्यांनी तात्काळ आपल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा ताफा घेऊन लोणखेडा चौफुलीवर पोहोचले. पोलिसांनी वेळीच दखल घेतल्यानं मोठी दुर्घटना टळली. रात्री घडलेल्या घटनेसंदर्भात पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरा शहादा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलाय. घटनेतील सहा आरोपितांपैकी पाच आरोपी यांना अटक केली आहे, तर किरण पवार नाव पूर्ण माहीत नाही हा फरार झाला असून या घटनेत वापरण्यात आलेली महिंद्रा कंपनीची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ क्रमांक एम एच चार डी आर चौऱ्याण्णव सत्तेचाळीस पोलिसांनी जप्त केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत करीत आहेत.